शेअर मार्केटमध्ये ना एक गोष्ट लक्षात ठेवा, पैसा कमवणं ना खूपच सोपं आहे, पण तो कमवलेला पैसा टिकवणं खूपच डिफिकल्ट आहे. आणि त्याच्यापेक्षा जो लॉसमध्ये गेलेल्या पोर्टफोलिओला टर्न अराउंड करून परत प्रॉफिटमध्ये आणणं त्याच्यापेक्षाही डिफिकल्ट आहे. सो ज्या पण व्यक्तीला ॲज अ ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर जर तुम्हाला तुमचा लॉस मेकिंग पोर्टफोलिओला जर तुम्हाला प्रॉफिटमध्ये करता येत असेल तर डेफिनेटली तुम्ही शेअर मार्केटसाठी बनलात आणि तुम्ही लाखो करोडो रुपये शेअर मार्केटच्या माध्यमातून कमवणार म्हणजे कमवणार. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक गोष्ट, खूप महत्वाची गोष्ट ही एक्सप्लेन करू इच्छितो की जर कुठल्याही व्यक्तीचा एक लॉस मेकिंग पोर्टफोलिओ असेल आणि जर त्याला टर्न अराउंड करायचं असेल तर इन this केस काय केलं गेलं पाहिजे, हे काही महत्वाचे स्टेप्स आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी काय महत्वाचे पॉईंट्स आपण बघणार आहोत. पहिलं तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या लॉस मेकिंग पोर्टफोलिओला ऑफकोर्स कन्व्हर्ट करायचं असेल प्रॉफिट मेकिंग, आपल्याला एव्हरेजिंग करायची का आणि एव्हरेजिंग करायची तर कुठल्या लेवलवरती करायची, काही वेगळे स्टॉक्स घ्यायचे का, हे काही महत्वाचे प्रश्न पहिले व्हिडिओच्या हा फर्स्ट हाफमध्ये घेऊया. त्यानंतर पैसा हा एव्हरेजिंगसाठी आणायचा कुठून, एका प्रॅक्टिकल एक्झाम्पल बरोबर तुम्हाला मी एक्सप्लेन करणार आहे. नंतर एव्हरेजिंग करताना व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे काय पॅरामीटर बघायचा का, तो पण आपण व्हिडिओमध्ये बघून घेऊया. आणि काही महत्वाचे कमेंट्स आलेले, 2-3 कमेंट्स आहेत, ते पण व्हिडिओचे पण लास्टला घेऊया. इन्फॉर्मेशन व्हिडिओमधली जर तुम्हाला कुठेही आवडत असेल आणि तुम्ही जर ही इन्फॉर्मेशन वापरत असाल तुमच्या फायद्यासाठी, डेफिनेटली व्हिडिओ लाईक जरूर करा. आणि तुमचे असेच कमेंट्स आणि तुमचे असेच काय पण क्वेश्चन्स असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. ओके, व्हिडिओ सुरू करायच्या आधी माझं मी इंट्रोडक्शन करून घेतो. ऑलराईट, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेलं आहे. ह्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासाचा वेळ तुमचे रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. ऑलराईट, माझं म्युच्युअल फंडचे पण क्लासेस कोल्हापूर आणि मुंबईमध्ये सध्या चालू आहेत. त्याचे डेट्स आणि इतर गोष्टींसाठी मला टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे. टेलिग्राम चॅनल डेफिनेटली जॉईन करून घ्या. ओके, याच्या व्यतिरिक्त माझं व्हेरीफाईड PNL आणि सगळे जे काही गोष्टी आहेत, ओके, त्याचं लिंक्स आणि एक्सेट्रा तुम्हाला कमेंट सेक्शन डिस्क्रिप्शनमध्ये भेटतील, तिकडे चेकआउट करू शकता. ऑलराईट, तर चला व्हिडिओची सुरुवात करूया आणि आपण समजून घेऊया की एका लॉस मेकिंग पोर्टफोलिओला आपल्याला प्रॉफिटमध्ये आणायचं असेल तर काय स्टेप्स घ्यायला लागतील ते पहिले समजून घ्या. सर्वप्रथम आपला जो पोर्टफोलिओ आहे ह्याच्यामध्ये जे पण आपण स्टॉक्स घेऊ ऍटलिस्ट 20 ते 30 वर्ष तरी ते पृथ्वीवरनं गायब होणार नाहीयेत, हे आपल्याला बघणं गरजेचं आहे. ओके, इनडिस्ट्रक्टेबल प्रोडक्ट किंवा इनडिस्ट्रक्टेबल कमॉडिटी किंवा इनडिस्ट्रक्टेबल त्याचे सर्व्हिसेस असले पाहिजे, ते कोणीही इझिली रिप्लेसेबल नसले पाहिजे. ओके, जसं म्हणा की कम्प्युटर कुठे जाणार नाहीये, टेक्नॉलॉजी कुठे जाणार नाहीये, ओके, आपण जे खाद्यपदार्थ खातो ते कुठे जाणार नाहीयेत, ओके, आपण जे आपण फिरतो ते कुठे जाणार नाही, आपण कुठे जाऊन राहतो ते कुठे जाणार नाहीये, हॉटेल्स आणि एक्सेट्रा. सो असे काही इंडस्ट्रीज आणि असे काही कंपनी ज्यांच्यामुळे हे जग चालूच शकत नाही ते पोर्टफोलिओमध्ये आपण ठेवायचे. आणि हे जर आपल्याला जास्त समजत नसेल सुरुवातीला ॲज अ नवीन इन्व्हेस्टर, तर माझं सिम्पल गोष्ट आहे, जे पण भारताचे टॉप 50 कंपनीज आहेत, ओके, मार्केट कॅपच्या हिशोबाने ते कसे शोधायचे, सिम्पली तुम्ही परत सांगतो, सिम्पली इकडे जावा, screener.in वरती जावा, screener.in वरती स्क्रीन्स वरती जाऊन चेक करा तुम्ही आणि तिकडे तुम्हाला आयडिया येऊन जाईल. एक स्क्रीन एक रन करायची, create new screen. So market capitalization, okay, market capitalization greater than 1 lakh कोटी जर तुम्ही टाकलं, नुसतं 1 लाख टाकला तर तुम्हाला सगळे टॉप कंपनीज भारताचे येऊन जातील. इव्हन मार्केट कॅपला तुम्ही अरेंज करून तुम्ही त्या कंपनीज बघू शकतात त्या लिस्टमध्ये. ओके, एवढं सिम्पल आहे. सो ह्या कंपनीज एकदम व्हेरी रेअर केसमध्ये कधी शून्याला जातील किंवा बुडून जातील for totally for sure. Okay, so त्यामुळे पहिलं तर अनब्रेकेबल कंपनी जी आहे, जी नेक्स्ट 30 to 40 years तरी कुठे जाणार नाहीये, ते आपल्याला कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करायचे. ओके, त्याच्यानंतर सेकंड गोष्ट आपल्याला करायची ती म्हणजे आपल्याला बघायचंय, ओके, कंपनीची ग्रोथ आहे का त्या कंपनीमध्ये, कंपनीचं सेल्स अँड प्रॉफिट वाढतंय. मग लक्षात ठेवा, शेअर प्राइस आणि फंडामेंटल्स हे दोन्ही वेगळ्या गोष्टी असतात. ओके, सेल्स प्राइस आणि फंडामेंटल्स हे दोन्ही वेगळ्या गोष्टी असतात. पण आपण जेव्हा कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट्स बघतो इन this case, आपण जर बघायला गेलो, रॅन्डम आपण कंपनी जर बघायला गेलो, याच्यामध्ये जाऊन चेक केलं खाली इकडे सेल्स अँड प्रॉफिट्स आकडे, कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ ही कंपनीची एक 10 वर्षाची मागची 10% तरी म्हणजे काहीतरी वाढते की नाही, त्याची प्रॉफिट ग्रोथमध्ये काय वाढ आहे की नाही, कंपनीचा रिटर्न ऑन इक्विटीमध्ये काय वाढ आहे की नाही. शेअर प्राइसला आपल्याला बघायचं नाही, कारण शेअर कधीही काही होऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला फोकस करायचं कंपनीचा फंडामेंटल जो आहे, ओके, सेल्स, प्रॉफिट्स आणि रिटर्न ऑन इक्विटी, पैसा लावला त्याच्यावरती मला किती रिटर्न भेटतंय, कंपनीला किती रिटर्न भेटतंय, ते आपल्याला जाणणं गरजेचं आहे. काही फंडामेंटल चेक्स जे आहेत, ओके, फंडामेंटल चेक्स आहेत, ते पण आपल्याला करणं गरजेचं आहे जेव्हा आपण एक स्टॉक बाय करतो तेव्हा. एकदा हे केल्यावरती मित्रांनो तुमचा पोर्टफोलिओ भले 15%, तर बरेच लोकांची कमेंट्स आलेले आहेत कारण मार्केट पडतंय जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो तेव्हा, की सर माझा पोर्टफोलिओ 15% डाऊन आहे, माझा पोर्टफोलिओ 10% डाऊन आहे, so on and so on. ओ माझाही पोर्टफोलिओ 10% डाऊन आहे, सो काय टेन्शन नाही, आज पोर्टफोलिओ परत वाढलेला आहे. पण मला माहिती आहे की मला बिंदास मी शांतपणे त्या पोर्टफोलिओला बघतोय, कारण माझं एक गोष्ट आहे इन this केस की मी ज्या पण कंपनीज माझ्या पोर्टफोलिओमध्ये सिलेक्ट करून घेतलेल्या आहे त्याच्यामुळे बिंदासपणे मी छानपणे रात्री झोपेला जाऊ शकतो. ओके, हा झाला पॉइंट नंबर 1. पण ह्याच्या कारण ह्या कशा कंपनी आपण होल्ड जरी करून ठेवल्या तर कधी ना कधी टर्न अराउंड होऊन परत आपल्या प्राइसच्या वरती जाऊन मे बी 5 ते 10 पटीपेक्षा जास्त रिटर्न येणार. ओके, पण हे झालं नुसतं होल्डिंगचं बाय अँड होल्ड. पण जर आपलं पोर्टफोलिओ 10 ते 15% डाऊन आहे किंवा 25% डाऊन आहे तर इन that केस आपल्याला एव्हरेजिंग करायची तर कुठे करायची? कारण चांगला शेअर आहे, कंपनी शून्याला जाणार नाही, तर डेफिनेटली मला एव्हरेजिंगचं मी सिम्पल मॅथमॅटिक्स पण लावू शकतो. तर सिम्पल एक्झाम्पल, माझं लाईव्ह एक्झाम्पल समजा मी घेतलं की आज ऍक्च्युली माझ्या ह्या अकाउंटमध्ये एक शेअर आहे, तो जवळजवळ 25% डाऊन आहे.
25% डाऊन आहे. एकच सिंगल शेअर आहे, तो 25% डाऊन आहे. आज त्या शेअरमध्ये जाऊन मी परत जवळजवळ almost similar amount of quantity आज मी एव्हरेज केली आहे आणि जर एव्हरेज आता हे लॉस जो आहे आता 12 ते 13 टक्क्यावरती येऊन पोहोचलेला आहे. ओके, सो एक सिम्पल स्ट्रॅटेजी जरी आपण लावली की जर मी एक 100 रुपयाला शेअर घेतला, हा पॉईंट नंबर 3 आहे, जर मी एक 100 रुपयाला शेअर घेतला आणि मला जर त्या शेअरमध्ये एव्हरेजिंग करायची असेल, इन that केस मी म्हणेन कमान मी 25% फॉल आला की त्या शेअरमध्ये बाय करेन. ओके, परत 25% फॉल आला तर परत मी त्या शेअरमध्ये बाय करेन. परत 25% फॉल आला तर परत मी त्या शेअरमध्ये बाय करेन. असं पडून पडून हा शेअर शून्याला तर जाणार नाहीच आहे, कारण जसं सांगितल्याप्रमाणे ह्या दोन गोष्टी जर मी त्या शेअरला घेताना चेक केलेला आहे तर आपल्याला हा शेअर पडून पडून किती 25 रुपयापर्यंत येईल, त्याच्या खाली तर जाणारच नाही. 25 पण एक्स्ट्रीम बोलतोय मी, 50 रुपयापर्यंत येईल, ते 40 रुपयापर्यंत येईल, त्याच्या खाली जाणारच नाही. कारण चांगल्या क्वालिटीची कंपनीची तुम्ही जेवढे पण रिसर्च कराल, स्टॉक 60 ते 70% वरती वर्स्ट केस सिनारिओमध्ये, वर्स्ट बिझनेस सायकलमध्ये पण ते पडत नाही. सो त्यामुळे एव्हरेजिंग कुठे करायची, टेक्निकल पण तशी बघायची गरज नाही. जो पण आपली बाय प्राइस आहे त्याच्यापेक्षा 20 ते 25% डाऊन जरी केली, 20% गेली तर 4दा ऑप्शन ठेवायला लागणार, तुम्हाला प्रोव्हिजन करायला लागतील पैशाचं. जर 25% जर तुम्ही ठेवलं तर तुम्हाला 3दा ऑप्शन आहे खाली एव्हरेजिंग करायचं. सो आता हे तर मला कळलंय की एक्झाम्पल इन this केस माझ्या पोर्टफोलिओला घेऊन लेट्स मी इकडे 84,000ची राऊंड फिगर धरून तर लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आहे या शेअरमध्ये, आणि फक्त मला एवढंच प्रोव्हिजन करायचं की अजून एक 3 लाख रुपये ची व्यवस्था मला करायला लागेल. आणि 3 लाखची पण व्यवस्था इमिजिएटली नाही, कारण शेअर्स इमिजिएटली पडत नाहीत, बराच वेळ लागतो या शेअर. आता या शेअरला घेऊन मला 3 महिने झाले, 3 महिन्यानंतर मी आता या शेअरमध्ये सेकंड मी सिप मारलेली आहे. मी तर उलट म्हणेन चांगली गोष्ट आहे, अजून पडला तर मला अजून हा चांगला उलट शेअर बाय करायला भेटेल, कारण आजच्या तारखेला माझी जी पण इन्व्हेस्टमेंट झाली आहे 1.5-2 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट या शेअरमध्ये झालेली आहे, डेफिनेटली मला फिक्स डिपॉझिटपेक्षा तर डेफिनेटली जास्त रिटर्न्स भेटणार म्हणजे भेटणार येणाऱ्या 20-30 वर्षामध्ये कंपाऊंडेड ग्रोथच्या हिशोबाने. सो त्यामुळे आपल्याला क्लिअरली आपल्याला डिफाईन करायचं की एव्हरेजिंग कुठे असणार आहे. सो अशा प्रकारे आपण एव्हरेजिंग करू शकतो. दुसरी गोष्ट एक पोर्टफोलिओला फिक्स करायचं म्हणजे आपल्याला एक्झिस्टिंग, आता माझ्याकडे ऑप्शन होता की एकतर हा शेअरमध्ये एव्हरेज करू किंवा वेगळा शेअर एक बाय करू, कारण मार्केटचं लेवल खाली सरकलेलं आहे, बाकीचे शेअरचे प्राइस पण खाली सरकलेले आहे. सो ऑफकोर्स मला दुसऱ्या शेअरमध्ये जरी बाय करायचं असेल तर अगेन त्या दुसऱ्या शेअरमध्ये, सेकंड शेअरमध्ये पण माझा फोकस हाच असणार आहे की हे दोन पॅरामीटर्स नीट आहेत का त्यांचे. ओके, कधी कंपनी शून्याला जाणार नाही ना. ओके, तर हे जर गोष्टी नीट असतील तर डेफिनेटली मी सेकंड शेअर पण ऍड करू शकतो रॅदर दॅन या शेअरला एव्हरेज करत बसू. So second share buying instead of averaging the same share पण एक वेगळी स्ट्रॅटेजी असू शकते. मी दोन्हीचा वापर करतो जेव्हाही मला वाटतं की योग्य ते लेवल आलेलं आहे त्याप्रमाणे आपण काम करू शकतो. सो ओके, सो अशा प्रकारे पैशाची एव्हरेजिंग कशी करायची आपल्याला हा पॉईंट आता आपण बघितलेला आहे. आता नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे हा पैसा आणायचा कुठून.
सिम्पल आहे. जर मला माहिती होतं की मी इथे 1 Lakh रुपये लावून ठेवलेले होते, 84,000 रुपीज ऍक्च्युअल इन्व्हेस्टमेंट लावून ठेवलेले होते, मला नेक्स्ट सिप मारायला 84,000 रुपीज जमा करायचे होते आणि ही प्राइस यायला मे बी महिना लागतो, 2 महिने लागतो, 3 महिने लागतो. समजा लवकर जरी आली तरी आजच्या तारखेला माझ्याकडे ऑप्शन आहे मार्जिन ट्रेडिंग फंडिंगनी आपल्याला ट्रेड करून छोटा म्हणजे 1/4 अमाऊंट घेऊन त्या शेअरला बाय करायचं, तेही ऑप्शन अवेलेबल आहे. सो स्लोली अँड स्टेडीली आपण ह्या पैशाला, जे आपण सिपचा जो पैसा आहे, जो एव्हरेजिंगचा पैसा आहे, त्याला एका फिक्स डिपॉझिटमध्ये ठेवायचं किंवा त्याला एका लिक्विड फंडमध्ये ठेवायचं किंवा त्याला एका डेट फंडमध्ये ठेवायचं किंवा त्याला ETF मध्ये ठेवायचं, एक लिक्विड सॉरी डेटवाले ETF मध्ये ठेवायचं किंवा बँकेत ठेवायचं. जे योग्य वाटेल तो तो पैसा साईडला प्रोव्हिजन करून जर ठेवला तरच एव्हरेजिंगला पैसा भेटेल. जसं इन this केस 25% आज मी एव्हरेज केलेला आहे, 13% तो पैसा मी साईडला ठेवलेला होता ना, म्हणून ते एव्हरेजिंगला अपॉर्च्युनिटी भेटलेली आहे. ओके, सो आता लक्षात ठेवा, इंटरेस्टिंग, हा जो शेअर ज्याच्यामध्ये मी काम करतोय तर तो आता ॲज ऑफ टुडे हायेस्ट पॉईंट पासून 38% फॉल आहे आणि 38% शेअर पडलाय, पण मला माझी त्या शेअरमध्ये पोझिशन फक्त 13% डाऊन आहे. आहे की नाही? ऑलरेडी आउटपरफॉर्म केलेला आहे. सो जेव्हा पण हा शेअरमध्ये रिव्हर्सल येईल, प्रिव्हियस हाय तर टेकआउट करणार म्हणजे करणारच आहे फॉर शुअर. जर चांगल्या क्वालिटीची कंपनीज तुम्ही टॉप 100 कंपनीज, टॉप 50 कंपनीजमध्ये काम केलं तर. ओके, सो ते तर भेटणार आहे, पण त्याच्यावरचाही बोनस मला भेटणार आहे. सो अशा प्रकारे जो आपण नॉर्मली बेस्ट डील्स आणि वापर करतो, राईट, की बाबा अमेझॉनची कधी डील लागते, फ्लिपकार्टची कधी डील लागते, तसा सेल लागलेला आहे. या सेलमध्ये बाय करायचं फक्त प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. मी या पैशाचं नियोजन साईडला साईडला करायचं गरजेचं आहे आणि पैशाचं नियोजन किती करायचं हे ऑलरेडी तुमच्या स्ट्रॅटेजीमध्ये डिफाईन्ड आहे. ओके, बोलतो तेवढं सोपं वाटत नाही, पण ऑफकोर्स त्याला अंमलबजावणी जर केली तुम्ही स्मॉल अमाऊंट्समध्ये पण, तर डेफिनेटली ही स्ट्रॅटेजीज ह्या सक्सेसफुल होतात, कारण ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, टर्न अराउंड करायला आपल्याला मदत करतात. ओके, आता एव्हरेजिंग करताना कधी कधी कसं आहे की शेअर जर पडलाय तर ऑफकोर्स त्याच्यामध्ये व्हॅल्यू येते निर्माण, पण ती व्हॅल्यू आपण कम्पेअर कशी करायची? एक सिम्पल कम्पॅरिझनचा, दोन ऍक्च्युअली सिम्पल कम्पॅरिझनचे पॅरामीटर्स आहेत. वन सिम्पल पॅरामीटर कम्पॅरिझनचा आहे तो म्हणजे एक तर डिव्हिडंड यील्ड, जेव्हा पहिल्यांदा आपण शेअर घेतलेला होता तेव्हा किती होती आणि आता जेव्हा शेअर बाय करतोय तेव्हा किती आहे. म्हणजे जर मी 0.4% डिव्हिडंड यील्ड तेव्हा भेटत असेल आणि आता 1.2 1.5 भेटत असेल तर इन that केस मी म्हणेल वा, खरंच शेअर मला ऍक्च्युली काइंड ऑफ व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगच्या हिशोबाने, कारण मला डिव्हिडंड तरी जास्त द्यायला लागेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक गोष्ट आहे, म्हणजे इकडे स्क्रीनरवरती जर आपण खाली स्क्रोल केलं, हा असा ग्राफ दिसतो. ग्राफचे इथे आपण पी रेशोवरती चेक करायचा. पी रेशोवरती मॅक्सिमम करायचं. मॅक्सिमम केल्यावरती ही एक डॉटेड लाईन असते ना, ती त्याची एव्हरेज EPS ची लाईन आहे. ओके, एव्हरेज EPS ची लाईन आहे. या एव्हरेज EPS च्या लाईनीच्या जवळ किंवा खाली जर तो शेअर प्राइस, ही जी दिसते ती शेअर प्राइस, ही शेअर प्राइस जर खाली यायला लागली तर क्लिअरली दिसतंय की बाबा हा व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगच्या झोनमध्ये यायला लागलेला आहे. जर पीई लाईफ टाईम म्हणजे एव्हरेजच्या इकडे आलेला आहे किंवा प्रिव्हियस लोज कुठे आहेत पीईच्या हिशोबाने तिकडे तो यायला लागलेला आहे. सो अशा प्रकारे क्लिअरली आपल्याला दिसतंय की बाबा येस, आपल्याला हा त्याचा मीडियन पी, ही पीईची ग्राफ आहे, सॉरी प्राइसचा ग्राफ मी चुकून बोललो.
सो पीईचा चार्ट जो आहे आपल्याला क्लिअरली दाखवतोय की प्रिव्हियस लोजकडे येतोय. सो आणि जर या एव्हरेज मीडियन लाईनच्या जर खाली गेला तर डेफिनेटली डोळे बंद करून बाईंग करण्याची ऑपॉर्च्युनिटी तर बनतेच म्हणजे बनते. ओके, सो मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला डिसिजन घेण्यासाठी हे दोन फंडामेंटल, एक तर डिव्हिडंड आणि पीईची जी एव्हरेज लाईन तुम्ही जर चेक करा तुमच्या इन्व्हेस्टमेंट्समध्ये, जेव्हा जो पण शेअर बाय करायचा असेल तर ते ह्या एव्हरेज लाईनची जर खाली असेल तर स्टॉक व्हॅल्यू बाय व्हायला सुरू झालेलं आहे. ओके, सो अशा प्रकारे इव्हन फंडामेंटल लेवलवरती पण आपल्याला कम्फर्ट भेटतं की बाबा चला पोर्टफोलिओमध्ये आपण एव्हरेज करायचं ऑप्शन आहे. सो मित्रांनो, ह्या जर कॉम्बिनेशन ऑफ गोष्टी ज्यामध्ये मनी मॅनेजमेंट आहे, ओके, आणि परत एव्हरेजिंग करायचं स्ट्रॅटेजिकली एका चांगल्या शेअरला की एक नवीन पोझिशन क्रिएट करायची त्याच लेवलला, त्या फॉलिंग मार्केटच्या लेवलला, किंवा फॉर that matter मी ह्याच्यामध्ये ॲडिशनली दोन्ही गोष्टी करू की काय, हे डिसिजन मेकिंग जर तुम्ही कंटिन्युअस बेसिसवर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये करत राहाल आणि कुठलाही शेअर समजा लॉसमध्ये विकलाच नाही, कारण रेअरली कुठला असा एक दोन शेअर निघतो जो शून्याला, नॉर्मली सगळे शेअर मार्केटमध्ये काही ना काही करत असतात इकडे तिकडे. जर नीटपणे आपण जर प्रत्येक फॉलमध्ये, प्रत्येक छानपैकी ब्रेकआउटमध्ये ट्रिगर पॉईंट्सला जर आपण त्या शेअर्समध्ये एव्हरेजिंग केली तर पैसा बनतच जाणार. ॲडिशनली जर फंडामेंटलची अनालिसिस करून थोडीशी व्हॅल्यू इन्व्हेस्टिंग आणि जर फोकस केला तर अजून त्याची व्हॅल्यू आपल्याला छानपैकी आपल्याला पकडता येते. ऑलराईट, चला आता कमेंट सेक्शनमध्ये जाऊया. ह्या व्हिडिओ रिलेटेड जर तुम्हाला काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाकाच. पण आता काय तीन एक महत्वाचे क्वेश्चन आपण घेऊया. ओके, सो नील बेंद्रे, नीलचं नाव एकदम छान आहे, नील बेंद्रे. सो नील 3 आठवड्यापूर्वीचा प्रश्न आहे. सॉरी नील, तुमचा मोठा क्वेश्चन होता म्हणून जरा उत्तर द्यायला थोडा वेळ लागतोय. पण महेश सर नमस्कार. नमस्कार नील, मी गेले 4 वर्ष लार्ज, मिड आणि स्मॉल कॅप अशा तिन्ही कंपनींमध्ये 1,35,000 गुंतवलेले आहेत. ओके, आणि माझी ओव्हरऑल पोर्टफोलिओ जवळजवळ 42% अप आहे. आता 3 आठवड्यापूर्वीचा क्वेश्चन आहे, होपफुली आता किती टक्के अप आहे ते मला माहिती नाही नील, पण अजूनही अजून करतो 42% म्हणजे ओव्हरऑल अपच असणार आहे. माझं नेचर लॉंग टर्म इन्व्हेस्टरचं आहे, पण मला स्विंग ट्रेडिंग करायची आहे. पण पुढच्या 5 वर्षात 1 कोटी आणि 15 वर्षात 30 कोटीचा टार्गेट आहे. चांगलं आहे, प्रत्येक मराठी माणसानी मोठे टार्गेट्सच बघावे, कारण हे पॉसिबल आहेत. हे तुम्हाला आता कळणार नाही, पण जर तुम्ही हजारो रुपयांनी जर इन्व्हेस्टिंग जरी सुरू केली तरी पॉसिबल आहे. मी फिटनेस कोच असून महिन्याला एव्हरेज 1 लाख कमवतो. ओके, मला तुमच्याकडे शिकायला लागणार फिटनेससाठी, माझी फिटनेस एकदम बेकार झालेली आहे. 1 लाख कमवतो आणि महिन्याला 20,000 इन्व्हेस्ट करू शकतो. 20% सेव्हिंग्स रेट, ते पण शेअर मार्केटमध्ये खूपच चांगली गोष्ट आहे. आणि दरवर्षी थोडी थोडी इन्व्हेस्टमेंट वाढू शकतो. ही पण एक छान लाईन लिहिलेली आहे, स्टेप अप ज्याला आपण म्हणतो, स्टेप अप इन्व्हेस्टमेंट आपण म्हणू शकतो. मी शेअर मार्केटचे टेक्निकल फंडामेंटलचा ऑनलाईन कोर्स केलेला, पण आता या टार्गेटसाठी पुढे काय शिकावे लागेल किंवा किती कॅपिटल लागेल, कृपया मार्गदर्शन करा. नील, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा पोर्टफोलिओ 22-42% अप आहे, तुम्ही ऑलरेडी इन्व्हेस्टर आहात, त्यामुळे अजून डबल कॉंग्रॅच्युलेशन. तुम्ही जे विचार मांडलेले आहेत, तुमचे टार्गेट्स 5 वर्षाची आणि 30 वर्षाचे एवढे क्लिअर आहेत की बाबा मला वाटत नाही तुम्ही फुल्ली सॉर्टेड आउट आहात. मे बी तुमच्या फिटनेसच्या डिसिप्लिनमध्ये असाल किंवा काही असेल, पण त्याच्यामध्ये सॉर्टेड आउट आहात असं दिसतंय. आणि प्लस तुम्ही स्टेप अप सिपचंही बोलतात आहे. सो ह्या सगळ्या टार्गेट्सला मीट करण्यासाठी तुम्ही ह्या ज्या गोष्टी तुम्ही या कमेंट सेक्शनमध्ये जे लिहिलेल्या आहेत ना, हे एक्झॅक्ट गोष्टी फक्त तुम्ही नेक्स्ट 3 वर्ष चाला, नेक्स्ट 3 वर्ष चाला. ॲडिशनल काही पण शिकायची गरज नाही. आपलं युट्यूब चॅनल बघत राहा. ऑलराईट, आपली वेबिनार सिरीज केली नसेल तर त्याची फ्री वाली वेबिनार सिरीज पाहिजे करून घ्या. पण ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायची गरज नाही. तुम्ही फुल्ली सॉर्टेड आहात. सो तुम्ही ज्याप्रमाणे कमेंट केले, तुम्ही उलट लोकांना मार्गदर्शन करू शकता तुमच्या एक्झाम्पलनी. सो तुम्हाला मार्गदर्शनाची गरज नाही. एक म्हण आहे ना आपल्यामध्ये म्हणजे जनरली म्हण आहे की if it ain't broken don't fix it. जर काय तुटलेलं नाही त्याला फिक्स कशाला करायचं? सो सेम थिंग, तुमचं काय तुटलंच नाहीये, तुम्ही व्यवस्थित सगळ्या गोष्टी करा, तुमचे विचार महत्वाचे तर क्लिअर आहेत. सो नील, काय प्रॉब्लेम नाही. नेक्स्ट 3 वर्ष, ऍटलिस्ट 2 वर्ष तरी हे जे करत आहात, जे तुम्ही कमेंटमध्ये ज्या पण स्टेप्स लिहिल्या आहेत ते एक्झॅक्टली तुम्ही नेक्स्ट 2 वर्ष करा. नंतर 2 वर्षानंतर परत मला हा प्रश्न विचारा, तेव्हा आपण बघू काय झालं तुमच्या पोर्टफोलिओचं. ओके, टार्गेट सगळे अचीव्ह होणार, तुम्ही एक्सीड करणार. फक्त ही प्रोसेस जी आहे रिपिटेशन, जसं आपण जिममध्ये रिपिटेशन म्हणून ते बायसेप्स किंवा ट्रायसेप्ससाठी आपण करतो ना, रिपिटेशन मारा, बस ऑटोमॅटिकली तुमचे एक्सपोनेन्शियल ग्रोथ येणार आहे. कधी ना कधी ती काय म्हणतात 6 पॅक्स पण तुमचे 8 पॅक्स रिप टॅप पण दिसायला लागतील. Okay, so any next question बघूया. हा व्हिडिओचा एक लास्ट क्वेश्चन बघूया, उरलेले क्वेश्चन मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेईन. मराठी भाषा गुरु, ओके, मराठी भाषा गुरु, ओके, छान, अगेन अगेन नाव आहे. युट्यूब चॅनल आहे का तुमचं मराठी भाषा गुरु? असेल तर चांगलीच आहे. घरचा टूर द्या सर, छान घर आहे. ओके, कुठल्या कुठल्या घरचा टूर? माझ्या ह्या घराचा टूर देऊ की माझ्या दुसऱ्या घराचा टूर देऊ की माझ्या काय म्हणतात गोव्याकडची जागेचा टूर देऊ की माझ्या बँगलोरच्या घराचा टूर देऊ? ओके, नीट स्पेसिफिकली मेन्शन करा कुठल्या घराचा टूर पाहिजे, डेफिनेटली त्या घराचा टूर देतो तुम्हाला. स्वप्नील विचारतात की बंगलो कितीचा येईल? स्वप्नील, बंगलोची आता जर आता मी आमची गावातली जी जागा घेतलेली आहे, म्हणजे गोव्याकडची जागा घेतलेली आहे, ओके, कोकणातलीच जागा आहे गोवा बॉर्डरला. सो तिकडे एक 10 लाख रुपये गुंठा आहे जिकडे मी घेतले तिकडे, आणि घर बांधायला 2.5 ते 3 गुंठे लागतात. पण ह्याच्यापेक्षा स्वस्त 3-4 लाख गुंठ्याला पण जागा भेटतात. सो इव्हन 4 लाख रुपये गुंठ्याची जरी जागा बघितली तर 4 3 12, 12 लाख रुपये आपल्याला लागणार जागेसाठी. ओके, त्याच्यानंतर तुम्ही कन्स्ट्रक्शनच्या हिशोबाने बघायला गेला तर 3,000 रुपये ते 3,000 रुपये राऊंड अबाउट कन्स्ट्रक्शन आपल्याला कॉस्ट पडते. जर तुम्ही 1000 फीट 800 फीटचं जरी घर बांधलं, ओके, 800 स्क्वेअर फीटचं जरी घर बांधलं तर किती झाले? 24 लाख रुपये तिकडे झाले. तर 24 लाख अधिक हे जवळजवळ 12 लाख, सो एक 36 लाख, 35 ते 36 लाखामध्ये छानपैकी बंगला बनतो गावाकडे.
सो त्याप्रमाणे तुमची प्लॅनिंग असेल तर डेफिनेटली तुम्ही हा हिशोब ठेवा. जागेची किंमत व्हेरिएबल असणार, पण कॉस्ट ऑफ कन्स्ट्रक्शन 3-1 हजार रुपये असते चांगल्या क्वालिटीची. सो त्या हिशोबाने तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ऑलराईट मित्रांनो, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमचेही असे काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. माझा भरपूर फायदा होतो, कारण इतर लोकांना फायदा होतो त्यामुळे, कारण तुमचे असे प्रश्न छानपैकी मला एक्सप्लेन करून मला एक्सप्लेन करायला आवडतात. माहिती नाही किती लोक व्हिडिओच्या एंडपर्यंत पोहोचतात इथपर्यंत, पण एवढंच सांगू इच्छितो, जर तुम्ही या व्हिडिओच्या एंडपर्यंत पोहोचला तर जय महाराष्ट्र, आपले शिवराय मागे आहेत, जय महाराष्ट्र म्हणून कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका. बघूया किती लोक ह्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत पोहोचलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.